पाण्याची भीषण टंचाई, सरपंचांनी स्वखर्चाने केले टँकर सुरू. राज्यभरात तापमानाचा पारा चांगलाच वाढला आहे, त्यामुळे बहुतांश भागामध्ये पाणी टंचाईची झळाई बसते. गाववाड्यांमध्ये पाणी पुरवठा करणारी जलस्रोत आटू लागलेत. त्यामध्ये बुलढाणा जिल्ह्यातील लोणार तालुक्यात येणारे बीबी गाव इथं पाणी पुरवठा करणारी जलस्रोत आटू लागल्यामुळे येथील बीबी नागरिकांना पाण्याची कमतरता भासू लागली आहे. पिण्याचं पाणी वापरण्याचं पाणी कमी पडू लागलंय. गावाला पिण्याच्या पाण्याच्या टँकरवरून अवलंबून राहावं लागतंय. यामुळे लोणार तालुक्यातील येणारी बीबी ग्रामपंचायत ग्रामपंचायतीचे सरपंच चांदाबाई गुलमोहर व सरपंच पुत्र दीपक गुलमोहर यांनी बीबी नागरिकांच्या पिण्याच्या पाण्याची गैरसोय होऊ नये म्हणून बीबी नागरिकांसाठी कुठे पाण्यासाठी वनवन फिरावं लागू नये म्हणून सरपंचांनी स्वखर्चानं पाण्याच्या टँकरची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. त्यांच्या या कार्यामुळे सर्व बीबी नागरिक व सर्वत्र परिसरामध्ये बीबी येथील सरपंच चांदाबाई गुलमोहर व सरपंच पुत्र दीपक गुलमोहर यांच्यावरती कौतुकाचा वर्षाव होतोय. सूर्या मराठी न्यूजसाठी सय्यद जहीर, लोणार, बुलढाणा.
आज बीबी गावामध्ये भरपूर पाणी टंचाई भासत आहे, तरी या बीबी नगरीचे सरपंच श्रीमती चंदाताई गुलमोहर यांनी यांच्या संकल्पनेतून त्यांच्या स्वखर्चानं या बीबी शहरामध्ये पाण्याची योजना चालू केलेली आहे. स्वतःच्या खर्चानं त्यांनी पाण्याचं टँकर या बीबी शहरामध्ये लावलेला आहे आणि आज जनता त्यांचं खरोखर जे पाण्याचं टँकर त्यांनी स्वखर्चानं चालू केलं तर खरोखर त्यांच्या या कार्याला जनता सलाम करत आहे. आणि अजून मे महिना जवळपास दीड महिना पाणी टंचाई भासणार आहे. त्याला असं जाणवलं की बुवा या गावात जरी पाईपलाईन झाली असेल पण विहिरीतच पाणी नसेल तर ते तरी काय करणार आहे, म्हणून त्यांनी असं ठरवलं की बुवा आपण आपल्या स्वखर्चानं या गावाला पाणी दिलं पाहिजे. म्हणून आज त्यांच्या या गावामध्ये उदो उदो होत आहे, तरी सर्व जनता त्यांच्या या कार्याचं कौतुक करत आहे. तरी मी स्वतः सरपंचाचं अभिनंदन करतो.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.